स्वागत. आज आपण एका खूप महत्वाच्या, अनेकांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
अनेकांना हा प्रश्न पडतो की श्री स्वामी समर्थ महाराजांची रोजची उपासना, जी नित्यसेवा आपण म्हणतो, ती नेमकी कशी करायची? म्हणजे त्यासाठी खूप काही मोठं कर्मकांड लागतं का?
बरोबर, हा एक कॉमन प्रश्न आहे.
तर आपल्या आजच्या चर्चेला आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील माहितीचा. यात अक्कलकोटचे महाराज श्री स्वामी समर्थ, ज्यांना दत्तावतार मानलं जातं, त्यांच्या रोजच्या उपासनेची खूप साधी, सरळ पद्धत सांगितली आहे.
हो.
आणि आज आपलं उद्दिष्ट काय आहे, तर या स्रोताच्या आधारे हे समजून घेणं की उपासनेत बाह्य गोष्टींपेक्षा आतला भाव, श्रद्धा आणि नियमितपणा किती महत्वाचा आहे. आपण एक सहज, सोपी आणि मनाला पटेल अशी पद्धत बघणार आहोत.
हो ना.
आणि यातली विशेष गोष्ट अशी आहे की ही पद्धत म्हणजे मोठ्या कर्मकांडांवर भर देत नाही, उलट साधकाची आंतरिक स्थिती, त्याचा रोजचा साधेपणा यावर जास्त जोर आहे.
बरोबर. त्यामुळे खरं तर ही पद्धत कोणीही सहज आचरणात आणू शकतं. एक प्रकारे जगण्याची पद्धतच होती ही.
अगदी. तर मग पहिला टप्पा काय आहे या पद्धतीत? दिवसाची सुरुवात, सकाळचा पवित्र आरंभ. विद्यानंदा यांच्या लेखनानुसार सकाळी उठल्यावर लगेच धावपळ नाही करायची. शक्य असेल तर अंथरुणातच डोळे मिटून एक क्षणभर शांत बसायचं.
अच्छा.
आणि मग मनातल्या मनात एक साधा संकल्प करायचा. श्री स्वामी समर्थ, आजचा दिवस तुमच्या कृपेने मंगलमय होवो. इतकं सोपं.
दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने.
हो. आणि पुढे असंही म्हटलंय की जमलं तर स्नानानंतर देवघरात किंवा जिथे स्वामींचा फोटो असेल ती जागा स्वच्छ करून एक दिवा लावायचा.
हो.
याने घरात एक छान सकारात्मक वातावरण तयार होतं असं वाटतं. काय म्हणता तुम्ही?
अगदी. ही पहिली पायरी वाटायला साधी असली तरी खूप महत्वाची आहे, कारण ती दिवसाची दिशा ठरवते.
बरोबर.
दिवसाच्या सुरुवातीलाच असं शांत होऊन एक चांगला विचार करणं हे मनाला दिवसभरासाठी तयार करतं. आणि दिवा लावणं म्हणजे फक्त बाहेरचा उजेड नाही, तर आतमध्ये पण एक प्रकारचा प्रकाश आपण जागवतो.
हो, खरंय.
ही नुसती सुरुवात नाही, तर योग्य दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही.
दिवसाची सुरुवात झाली. आता उपासनेचा मुख्य आधार म्हणजे मंत्रजप.
हां, नामस्मरण.
हो. विद्यानंद यांच्या विवेचनात स्वामी समर्थांच्या उपासनेत त्यांच्या नामाला, म्हणजे नावाच्या स्मरणाला सर्वश्रेष्ठ मानले.
अगदी.
आणि गंमत म्हणजे यासाठी काही अवघड नाहीये. मंत्र अगदी साधा, सरळ आणि प्रभावी आहे. श्री स्वामी समर्थ, बस एवढाच.
हो, खूप सोपा.
हा जप दिवसातून आपल्या सवडीनुसार कमीत कमी 11 वेळा किंवा 21 किंवा जमलं तर 108 वेळा करायचा असं मार्गदर्शन आहे.
बरोबर.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जप करताना मन एकाग्र करायचा प्रयत्न करायचा, पण समजा ते भटकलं तर त्याला असं जोराने ओढायचं नाही, हळुवारपणे परत नामावर आणायचं. हा भाग महत्वाचा वाटतो मला.
हो ना.
कारण मन तर चंचल असणारच.
बरोबर.
आणि इथेच या नामाची खरी शक्ती आहे, त्याच्या साधेपणात आणि पुनरावृत्तीत. श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारायला सोपा आहे, त्यामुळे तो सहज मनात घोळतो. आणि या नियमित स्मरणाने काय होतं, तर हळूहळू मनातला जो विचारांचा गोंधळ असतो ना, तो कमी होतो, एकाग्रता वाढते.
अच्छा.
अनेक साधना मार्गांमध्ये नामस्मरणाचं महत्त्व सांगितलेलं आहेच, हा त्याचाच एक सोपा प्रकार आहे. यातून साधकाला एक मानसिक शांतता, एक स्थिरता मिळते. हे केवळ शब्द नाहीत, तर त्या नावामागे जे चैतन्य आहे त्याच्याशी आपण जोडले जातो.
मंत्रजपानंतर पुढचा मुद्दा आहे नित्य अर्पण. आणि इथे पण पुन्हा साधेपणावरच भर आहे. विद्यानंद स्पष्ट सांगतात की काही खूप मोठ्या किंवा महागड्या वस्तूंची गरज नाहीये.
अगदी.
काय देऊ शकतो आपण? तर साधं एक फूल किंवा तुळशीचं पान, अगदी काहीच नसेल तर फक्त दिवा किंवा अगरबत्ती लावली तरी पुरेसा आहे. वस्तू महत्वाची नाही.
बरोबर.
मग महत्वाचं काय आहे? तर ते देताना मनातली भावना.
समर्पण भाव.
हो, मनातल्या मनात स्वामींना म्हणायचं, हे स्वामी, माझ्या मनात जे काही आहे, माझा भार, माझ्या चिंता, अपेक्षा, सगळं काही तुम्हाला अर्पण करते आहे. ही भावना.
तुम्ही अगदी बरोबर सांगितलं. इथे वस्तू फक्त प्रतीक आहेत, खरा जोर त्यामागच्या समर्पण भावनेवर आहे.
हो.
आणि मानसशास्त्रीय दृष्ट्या पाहिलं ना, तर ही एक प्रकारे आपल्या मनावरचं ओझं हलकं करण्याची प्रक्रिया आहे. आपण मान्य करतो की आपल्या काही मर्यादा आहेत आणि मग एका उच्च शक्तीवर विश्वास ठेवून आपलं दुःख, चिंता सगळं तिच्यावर सोपवतो.
खरंय.
ही फक्त धार्मिक क्रिया नाही, तर एक प्रकारची मानसिक शुद्धीची प्रक्रिया आहे, जी आपल्याला खरंच हलकं आणि मोकळं करते. हा श्रद्धेचा खूप प्रॅक्टिकल पैलू आहे.
उपासनेतला अजून एक छान भाग म्हणजे रोज थोडा वेळ काढून स्वामींच्या चरित्रातला एखादा प्रसंग वाचणं.
बोधप्रद कथा.
हो, किंवा त्यांचे एखादं वचन आठवणं किंवा त्यांच्या भक्तांना आलेले अनुभव वाचणं.
अगदी.
आणि हे वाचन म्हणजे फक्त माहिती मिळवण्यासाठी नाही. विद्यानंद म्हणतात की याचा उद्देश आहे प्रेरणा घेणं, आयुष्यातल्या प्रश्नांची उत्तरं शोधायला मदत होणं आणि महत्वाचं म्हणजे मनशुद्धी.
हो, हे फार महत्वाचं आहे, कारण अशा कथा, वचनं वाचल्याने आपण ज्या देवतेची उपासना करतोय त्यांच्याशी आपण जोडले जातो.
बरोबर.
त्यांचं तत्वज्ञान, त्यांची शिकवण, त्यांची करुणा हे सगळं आपल्याला कळायला लागतं.
हा फक्त इंटेलेक्च्युअल व्यायाम नाहीये, तर यातून एक भावनिक आणि वैचारिक नातं तयार होतं.
स्वामी मग केवळ एक दूरची शक्ती राहत नाहीत, ते आपल्या विचारांचा, भावनांचा भाग बनतात. याने साधनेला एक वेगळीच ऊर्जा मिळते.
खरंय.
म्हणजे एक प्रकारे हे रोजचं वाचन म्हणजे स्वामींच्या विचारांचा, त्यांच्या अस्तित्वाचा सत्संगच आहे.
पुढचा मुद्दा थोडा आपल्याला विचार करायला लावणार आहे. गुरुचरणी नम्रता.
स्वामींच्या उपासनेत अहंकाराचा त्याग करणं खूप महत्वाचं मानलं जातं, असे या लेखनातून कळतं.
अगदी.
आणि त्यासाठी एक खूप चांगली सवय लावायला सांगितलीय. रोज उपासनेनंतर किंवा दिवसातून कधीही थोडा वेळ शांत बसून आत्मपरीक्षण करायचं.
Self reflection.
हो, स्वतःला काही प्रामाणिक प्रश्न विचारायचे. आज मी नकळतपणे कोणाला दुखावलं का? इतरांशी वागताना माझा भाव कसा होता? प्रेमाचा की अहंकाराचा? माझ्यात कोणती गोष्ट आहे जी मला बदलायला हवी?
ही जी आत्मपरीक्षणाची सवय आहे ना, यालाच स्वामी कृपेचं खरं फळ मानलं जातं असं विद्यानंद सांगतात.
अच्छा, का बरं?
कारण यामुळे आपलं लक्ष बाहेरच्या गोष्टींवरून, म्हणजे काहीतरी मिळवण्याच्या इच्छेवरून आत वळतं, आपल्या स्वतःच्या विकासाकडे. आपण आपल्या चुका, आपल्या कमतरता प्रामाणिकपणे बघायला शिकतो आणि त्या सुधारायचा प्रयत्न करतो. हीच खरी आध्यात्मिक प्रगती आहे.
बरोबर.
आणि मग तो प्रश्न येतो की ही उपासना आपल्या वाढीसाठी कशी मदत करते? तर त्याचं उत्तर या प्रामाणिक आत्मपरीक्षणात आहे. हा स्वतःच्या आत डोकावून बघण्याचा आरसा आहे.
तर मग आता हे स्पष्ट होतंय की उपासना फक्त देवघरात किंवा एका वेळेपुरती नाहीये.
नाही, अजिबात नाही.
मग या सगळ्याचा रोजच्या जगण्याशी काय संबंध? हा पुढचा महत्वाचा मुद्दा. आचरणातील उपासना.
हो.
स्वामी समर्थांनी कर्माला, म्हणजे आपली जी कर्तव्य आहेत ती प्रामाणिकपणे पार पाडण्याला खूप महत्त्व दिलं आहे असं सांगितलं जातं.
अगदी.
म्हणूनच या लेखनानुसार आपलं रोजचं वागणं, आपलं आचरण हीच स्वामींची खरी उपासना ठरते.
म्हणजे जीवन जगणं हीच उपासना.
हो, यात काय येतं? तर खरं बोलणं, कोणाला गरज असेल तर मदत करणं, आपली घरातली, बाहेरची, कामावरची सगळी कर्तव्य प्रामाणिकपणे करणं आणि महत्वाचं म्हणजे वाईट सवयी, नकारात्मक विचार यांपासून दूर राहायचा प्रयत्न करणं. असे चांगले गुण जेव्हा आपल्यात येतात तेव्हाच स्वामी आपल्या आत राहतात असं मानलं जातं. यालाच अंतरी निवास म्हटले.
सुंदर कल्पना आहे.
देव फक्त देवाऱ्यात नाहीये, तर आपल्या वागण्यातून दिसला पाहिजे.
अगदी. याला जर आपण आपल्या भारतीय तत्वज्ञानाच्या मोठ्या कॅनव्हासवर पाहिलं तर ही उपासना म्हणजे फक्त देवघरातली गोष्ट राहत नाही, ती आपल्या पूर्ण आयुष्याला व्यापते.
बरोबर.
उपासना आणि आपलं रोजचं जीवन हे वेगळं नाही. जीवन जगण्याची पद्धतच उपासना बनते. हे अगदी कर्मयोगाच्या सिद्धांतासारखं आहे.
हो, खरंय.
कर्मयोग काय सांगतो? फळाची आशा न करता आपलं काम, आपलं कर्तव्य तेच ईश्वराचं काम आहे असं समजून निष्ठेने करत राहा. स्वामींची शिकवण याच सहज कर्मयोगाकडे आपल्याला नेते असं वाटतं.
आणि आता आपण आलो दिवसाच्या शेवटच्या टप्प्याकडे, दिवसा अखेरची कृतज्ञता.
ग्रॅटिट्यूड.
हो. रात्री झोपण्यापूर्वी फक्त 2 मिनिटं शांतपणे स्वामींचं स्मरण करायचं असं विद्यानंद सुचवतात.
आणि मनातल्या मनात पुन्हा एक साधा पण कृतज्ञ भाव, हे स्वामी, आजचा पूर्ण दिवस, प्रत्येक क्षण तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने मिळाला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
किती सकारात्मक.
हो ना, असं केल्याने दिवसभरात कळत नकळत आलेला ताण किंवा काही वाईट अनुभव आले असतील तर त्याचं ओझं हलकं होतं आणि रात्री शांत झोप लागते असं सांगितलं आहे.
नक्कीच. कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस हे मानसिक शांततेसाठी आणि आपल्या इमोशनल वेलबिंगसाठी खूप प्रभावी आहे, हे आता मॉडर्न सायकॉलॉजीसुद्धा सांगतं. दिवसाच्या शेवटी आपल्याकडे काय नाहीये याचा विचार करण्याऐवजी जे आहे, जे चांगलं घडलं त्यासाठी आभार मानले की आपला दृष्टिकोन आपोआप पॉझिटिव्ह होतो. चिंता कमी होते, समाधान वाटतं आणि शांत झोपेसाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे ही फक्त धार्मिक शिकवण नाही, तर मानसिक आरोग्याची गुरुकिल्ली असं म्हणू शकतो आपण.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट परत परत समोर येते, श्री स्वामी समर्थांच्या नित्य उपासनेचं खरं सार, त्याचं मर्म हे कुठल्याही मोठ्या किंवा क्लिष्ट विधींमध्ये नाहीये.
नाही.
ते आहे आपल्या साध्या, सरळ, निर्मळ भावात, आपल्या श्रद्धेत आणि सर्वात महत्त्वाचं, हे सगळं रोज सातत्याने करण्याच्या प्रयत्नात.
हो, कन्सिस्टन्सी.
रोज अगदी काही मिनिटं जरी आपण स्वामींचं स्मरण केलं, त्यांच्या नामाने, त्यांच्या विचाराने स्वतःला जोडलं, तर आपल्या मनात हळूहळू एक प्रकारची क्लॅरिटी, निर्मळता, धैर्य आणि समाधान वाढायला नक्कीच मदत होते असं या माहितीतून स्पष्ट दिसतंय. ही खरंच एक सहज योग साधना आहे.
अगदी बरोबर. या उपासनेत आंतरिक स्थिती आणि रोजच्या आचरणावर जो भर दिलाय तो मला खूप महत्वाचा वाटतो. कारण यामुळे उपासना ही जीवनापासून वेगळी गोष्ट न राहता ती जीवनाचाच एक नैसर्गिक भाग बनते. या सगळ्यावर विचार करताना माझ्या मनात एक स्वाभाविक प्रश्न येतो आणि कदाचित ऐकणाऱ्यांच्या मनातही आला असेल की ही जी वैयक्तिक पातळीवर शांतपणे अनेकदा एकट्याने केली जाणारी साधना आहे, तिचा प्रभाव फक्त आपल्यापुरता असतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांशी जे आपलं नातं आहे, आपलं कामाचं ठिकाण आहे किंवा अजून मोठ्या पातळीवर समाजावरही त्याचा काही सकारात्मक परिणाम होऊ शकतो, जरी तो अप्रत्यक्ष असला तरी?
काय? हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
कारण जेव्हा एखादी व्यक्ती आतून बदलते तेव्हा तिचे बाहेरचे व्यवहार, तिचे व्हायब्रेशन्स सुद्धा नकळतपणे बदलतात.
खरंय.
हा एक विचार करण्यासारखा आणि अजून खोलवर शोध घेण्यासारखा मुद्दा आहे असं मला वाटतंय.
नक्कीच, खरंच विचार करायला लावणारा आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. आजच्या या सविस्तर चर्चेत सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.